KOLHAPUR परिक्षेत्रात कार्यकाळ पूर्ण झालेल्या निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. परिक्षेत्रातील अठ्ठ्याऐंशी अधिकाऱ्यांचा त्यात समावेश आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी काल बदल्यांचे आदेश जारी केले. SANGLI जिल्ह्यातील पाच अधिकाऱ्यांची बदली झाली असून पाच जणांना एका वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच निरीक्षकांसह नऊ जिल्ह्यात अधिकारी दाखल होणार आहेत. कोल्हापूरचे निरीक्षक तानाजी सावंत यांची SANGLIत बदली करण्यात आली आहे. रिक्त जागेवर त्यांची बदली करण्यात आली. तसेच एकोणचाळीस सहाय्यक निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात जिल्ह्यातील मयादेवी काळगावे, संतोष गोसावी, सिकंदर वर्धन यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. तर समीर ढोरे यांची सोलापूर ग्रामीण, विनोद कांबळे यांची सोलापूर ग्रामीण, जयश्री वाघमोडे यांची सातारा, प्रियांका बाबर यांची सातारा, संदीप मोरे यांची पुणे ग्रामीण येथे बदली झाली आहे. तर पुणे ग्रामीणचे नेताजी गंधारे, कोल्हापूरचे दिनेश काशीद, साताराचे संदीप शितोळे, सोलापूर ग्रामीणचे सत्यजित आवटे यांची SANGLIला बदली करण्यात आली आहे. परिक्षेत्रातील सेहेचाळीस उपनिरीक्षकांच्या बदल्या झाल्या. त्यात जिल्ह्यातील राजू अन्नछत्रे, जयनाथ चव्हाण यांना मुदतवाढ मिळाली आहे. तर उदय पोद्दार यांची कोल्हापूरला बदली झाली आहे. कोल्हापूरचे नरेंद्र पाटील, सातारचे दीपज्योती पाटील, भैरीनाथ कांबळे, विशाल भंडारे, सातारच्या दीपज्योती पाटील यांची SANGLIला बदली करण्यात आली आहे. बदलीच्या ठिकाणी तात्काळ हजर होण्याचे आदेश विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.